नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे लेखक शिवश्री सुधाकर लाड यांच्या पुस्तक प्रकाशन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. या पुस्तक कोळी समाज पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन, संयोजन ग्रामोदय परिवाराचे अध्यक्ष रमेशजी मुकादम यांच्या मार्गदर्शनाने व मेहनतीने शोभाताई म्हात्रे, शिवनाथजी भगत, नंदकुमार राखाडे, नंदकुमार मुकादम यांनी केले. या प्रसंगी मान्यवर राजाराम पाटील, मुंबई गावठाण हक्क समिती, सुरेश पाटील, बामसेफ नेते, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जाधव, उपजिल्हाधिकारी, माजी सरपंच रेखा पाटील, कविताताई भगत, सौ रुपालीताई कराळे, अध्यक्ष आर पी आय भग भरत जाधव, बंडारसेठ पाटील, राष्ट्रवादी कल्याण तालुका अध्यक्ष. कार्यक्रमाला उपस्थित कोणमधील इतर मान्यवर, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने कोळी समाज पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला.
स्वागतम सुस्वागतम हा म्हाडाचा मुजरा. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या सवरा. स्वागतम सुस्वागतम. या सर्व पाहुण्यांचे शोभा म्हात्रे मॅडम यांना मी विनंती करते की शाल आणि श्रीफळ आणि पुष्प गुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे.
सर्वात प्रथम आपल्याला अध्यक्ष अध्यक्ष ठेवायचा अध्यक्ष.
जिल्हा परिषद
सर्वांचे ज्येष्ठ गुरुजी.
राष्ट्र अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली यांना देखील मी विनंती करते. उपस्थित आले करते आणि छायाचित्रकार सुद्धा आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं. श्री सुधाकर लाड यांनी हे
कोळी समाज या पुस्तकाचं या पुस्तकाचे लेखक शिवश्री सुधाकर लाड यांच्या उपस्थितीत या पुस्तकाचं सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हे पुस्तक प्रकाशित झालं असं मी जाहीर करतो.
आज हा गोड आणि एक वेगळा आगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण राजाराम पाटील साहेब यांच्या प्रेरणेने आपण यशस्वी केला आणि सुधाकर लाड साहेब यांचं जे पुस्तक आहे, एक पुस्तक तयार करणं, एक व्यासपीठ तयार करणं आणि आपल्याला इथे ओपनिंगला आणणं हे मोठं काम आहे. इथेच का बऱ्याच लोकांनी फोन केल्यानंतर कोण गावामध्येच हे कोळी समाजाच्या संदर्भात पुस्तक ओपनिंग का का हा प्रश्न आला तर त्याच्यावर कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांनी जो आरमार कल्याण कोण खाडीमध्ये सुरुवात केली डच, पोर्तुगाल या विदेशी लोकांना रोखण्यासाठी आणि त्याचे पायाभरणी इथल्या कोळी आगरी लोकांनी केलेल्या आहे, याची जाणीव आपल्याला व्हावी आणि म्हणून या ठिकाणी हा योग आलेला आहे. आणि योग हा योग आल्यानंतर जे दोन पाहुणे या ठिकाणी आहेत, राजाराम पाटील आणि सुरेश गजाननराव पाटील, म्हणजे ब्राह्मणवादी विचाराच्या व्यतिरिक्त जो लेखक आहे, म्हणजे वैचारिक लेखन करणारे असे दोन्ही व्यक्ती या ठिकाणी आहेत. म्हणजे संमिश्र योग आहे. म्हणजे एक विचारधारा या देशामध्ये ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवाद हे दोन गोष्टीमध्ये लढाई चालू आहे आणि त्या लढाईमध्ये आंबेडकरवादाची बाजू हे लोक मांडतील हा आणि त्यांनी मांडावी आणि इथल्या आगरी कोळी भूमिपुत्र लोकांची बाजू शासन दरबारी मांडावी आणि शासनाला आपल्या काही ज्या अन्याय होत आहे त्याला काहीतरी करण्यास भाग पाडावं, हा या ठिकाणचा एक उद्देश आहे. वीसव्या शतकाकडे जाताना आपण कुठे आहोत हा प्रश्न आहे. मुंबई आपल्या जवळ आहे, पन्नास किलोमीटरच्या जवळ आहे आणि देशाचा पन्नास टक्के भूमिपुत्र कुठे ते मुंबईतनं बाहेर, ठाण्यातनं बाहेर, कल्याणातनं बाहेर आता आपण विस्थापित होण्याची गोष्ट आलेली आहे आणि हा लोक कुठेतरी विस्थापित होऊ नये म्हणून शासनाला गावठाणासाठी काहीतरी धोरण ठरवण्याची जबाबदारी आहे. म्हणून आपल्यातले जे आमदार खासदार निवडून जात आहेत त्यांची जागृती करणं गरजेचं आहे.
ऑफिसमध्ये जाऊन त्या टायमाला पन्नास पैशाला वडापाव होता, ते द्यायचे. म्हणजे असं आम्हाला त्यांनी उभे केले, आम्हाला दोन रुपये पण नव्हते त्या टायमाला. अशा परिस्थितीत त्यांनी आज आम्ही जे आहोत त्यांच्यामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनामध्ये जे सांगितलं की महिलांना समान हक्क, ते या पुरुषांनी बरोबर तंतोतंत पाळले. तर तुम्हाला मी नमस्कार करते गुरु. म्हणजे तुम्ही बोला की आमच्याच वयाचे आहेत, पण वयाचा प्रश्न नसतो. ज्ञानदेव सोळा वर्षाचे होते आणि चांगदेव.
चौदाशे वर्षाचे, पण बुद्धिमत्ता कोणाची असते? कोणी बोला हे काय लहान गुरु असं नसतं. वयाचा प्रश्न नाही, बुद्धिमत्तेचा प्रश्न असतो, विचारांचा प्रश्न असतो. संस्कृती तर दाखवायला पाहिजे, पण तू पण लगेचच एका दिवसात तयार झाली. तुम्हा पण सगळ्यांना मी खूप मनापासून तुमचा तुम्हाला आभार मानते आणि शुभेच्छा देते.
ज्यावेळेस हा कार्यक्रम इथे आयोजित केला, पहिला मेसेज मला वाटतं आमचे सुनील मामा आहेत त्यांचा मला आला. पूर्ण ते तुझी इमेज होती ती इमेज बघितली, म्हटलं हा कार्यक्रम कोणमध्ये आयोजित केलेला आहे, आयोजक ही आमचे कोळी ग्रामस्थ आहेत. त्यावेळेस एका सेकंदासाठी माझ्याही मनात आलं की हा पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम कोणमध्ये का आयोजित केला असेल, आणि त्याच्या पुढच्या सेकंदात मला कळलं की हा कार्यक्रम का आयोजित केला असेल, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला आरमार कोणच्या कल्याणच्या खाडीवर उभं केलं आणि म्हणून हा मान आपल्या कोण गावाला मिळाला, म्हणून आपण खरं तर भाग्यवान आहोत.
ज्यांनी या देशासाठी बलिदान केलं ते आदिवासी समाजाचे बिरसा बिरसा मुंडा यांना मात्र आपण विसरतो. स्वतंत्रवीर म्हटलं की आपल्या समोर स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या समोर येतो, परंतु ज्या बहुजन समाजातील, आगरी समाजातील, न्हावी समाजातील भाई कोतवाल आणि हिरा हिराजी गोमाजी पाटील यांनी सुद्धा बलिदान दिलं ते आपल्या समोर आणलं जात नाही. आणि म्हणून जो खरा इतिहास आज जे आपले लेखक इथे आमचे एन जी पाटील दादा हे त्यांनी या ठिकाणी पुस्तक लिहिलेलं आहे. आणि म्हणून हा जो इतिहास, जो आपला इतिहास आहे, आपल्या जो बहुजन समाजाचा इतिहास आहे, जो आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज या बहुजन समाजातील जे विचारवंत आहेत.
अभ्यास करून त्यांच्या हातात कशी काय ही लेखणी भेटली आणि ते लेखणीच्या ताकदीवर, अभ्यासाच्या ताकदीवर त्यांनी हा पुस्तक लिहिला. तो पुस्तक लिहिणार आहे आपले म्हणजे वैश्य समाजाचे असलेले, आपल्या कोळी समाजाचे सुद्धा नसून असे आपले लाडसाहेब कोणी ठरले नाही असा मला वाटतो.
आणि शौर्य गाजवलं असे स्वातंत्र्य सैनिकांवर पुस्तक लिहिणारे ते कुणबी समाजाचे होते. त्यांचं नाव गिरीश कंडे. खरंच सर, तुम्हाला उद्योगधंदा करणारा समाज आणि आगरी समाज म्हणजे काय, तर त्या सागरी किनाऱ्याच्या जवळ राहणारा का आणि जमिनीत कबाड कष्ट करून करणारा समाज. हे दोन समाज.
मला वाटतं जुळे भाऊच आहेत तसे बघितले तर, जरी ते पाण्यात असेल आणि आपण काम करणारे जरी त्या आगरातले असू आगरी असू, ते दोन्ही समाज. तर हा जो हे जे पुस्तक आहे कोळी समाजाचं, हे कोळी देशाचं कोळी समाजाचं पुस्तक खरोखर जरी कोळी समाजाचं असेल तरी तुमचं आमचं म्हणजे आगरी समाजाचं पर्यायाने प्रतिबिंब त्याच्यामध्ये उमटलेलंच असणार आहे.
तर आगरी कोळ्यांचा इतिहास वेगळा नाही. आमच्या महिलांच्या अंगावर सोनं आहे, त्याचा अर्थ असा आहे की घराची अर्थव्यवस्था महिलांकडे आहे, म्हणजे महिलांकडे सगळं सोनं आहे, म्हणजे घराचा कारभार महिलांकडे. आणि देशावर मनुस्मृतीची गुलामी होती, पण कोळी आगरी महिला कधी कोणाच्या गुलाम झाल्या नाही. त्यांचा विनयभंग करायची हिंमत जगातल्या कुठल्याही पुरुषामध्ये नाही, कारण ती नेहमीच काठी कोयती घेऊन समोरच्याला चिरायची ताकद ठेवते. आणि म्हणून हे जे सोनं आहे ते सोनं भारताच्या मूळ संस्कृतीचा परिचय आहे. आणि ही कल्याणची जी खाडी आहे, तर सुरेश दादा या गावचे नेते आहेत की ज्यांनी देशामध्ये या कोनगावचं नाव घेतलं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं नाव आहे तर सुरेश दादांचं नाव आहे. पण ही कल्याणची खाडी आहे ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारासाठी प्रसिद्ध नव्हती, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्यापारी असं पण आहे. आणि ज्या पुस्तकाचे लेखक आहेत हा वैश्वानी समाज सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापारी आहे, कोळी समाज हा आंतरराष्ट्रीय व्यापारी आहे. महिलांच्या अंगावर हे साडेतेरा लाखाचं आहे, पण आमच्या आज्या सांगायच्या भात तांदूळ धुवायची रवडी असते, रवडी माहिती आहे ना, एवढी मोठी असते, तेवढे म्हणून दागिने असायचे जुन्या म्हाताऱ्यांचे. मुंबईच्या त्यांची एवढी वाईट अवस्था कधीच झाली नव्हती जेवढी आज वाईट आहे. आणि म्हणून इतिहास त्याची गरज काय, तर इतिहास तुम्हाला सांगतो तुम्ही कोण आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड जिल्ह्यात आपली राजधानी बांधली. का महाराष्ट्रात जिल्हे कमी नाही, भरपूर जिल्हे आहेत, मग रायगडमध्येच का? तर देशाचा आंतरराष्ट्रीय व्यापार हा तुमच्या कल्याणच्या खाडीतून, वसईच्या खाडीतून, अलिबागच्या खाडीतून, मुरुडच्या खाडीतून चालायचा. आणि या व्यापारावर नियंत्रण ठेवायचं असेल तर तिथे किल्ले असले पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांसमोर.
की आपल्या समाजाचं पुस्तक प्रकाशित होत आहे आणि आपल्या समाजाचा इतिहास आपल्याला समजेल या माध्यमातून. तर त्या.
आणि पुस्तक जो फुकट घेतो तो वाचित नाही, हा माझा अनुभव.
दोन फेब्रुवारी दोन ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नला याच परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची मुहूर्तमेढ केली होती. आणि माझ्या पुस्तकाचा जो गाभा आहे तो हाच गाभा आहे की कोळी समाजाचं काय योगदान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी कोळी समाजाचं काय योगदान आहे आणि आज कोळी समाज कुठे आहे आणि याच्यासाठी कोळी समाजाने कोळी समाजाचा जर उत्थानाचा जर मार्ग कुठला असेल तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण इतिहास वाचून त्याच्यातून प्रेरणा घेऊन आपण उत्थानाचा मार्गाकडे गेलं पाहिजे, हा माझ्या पुस्तकाचा हेतू आहे. या पुस्तकामध्ये मी कोळी समाजाची उत्पत्ती कशी झाली, कोळी समाजाच्या इतिहासात काय योगदान आहे, त्याचबरोबर कोळी समाजासाठी आज शासनाच्या कोणत्या योजना आहेत, त्याचबरोबर कोळी समाजातल्या तरुण मुलांनी मरीन इंजिनिअरिंग सारखे कोर्सेस केले पाहिजेत, नवीन नवीन काही जे उद्योग आहेत, पिंजरा पद्धतीनं मत्स्य संवर्धनाचं कसं करावं, अशी सगळी माहिती याच्यात दिलेली आहे. या कारणाने दिली आहे की कोळी समाजाने याच्यात या तरुणांनी काहीतरी घेतलं पाहिजे, तरुण पुढे गेलं पाहिजे, या कोळी समाजामध्ये माझ्या एक परिवर्तन झालं पाहिजे, ही माझ्या पुस्तक लिहिण्यामागे माझा हेतू आहे. भारतीय नौदलामध्ये कोळी नाहीये. कोस्टल रोड ह्याच्यामध्ये कोस्टल जो त्यांचा हे आहे नौदलाचा जो भाग आहे त्या कोस्टल ह्याच्यामध्ये सुद्धा कोळी नाही, कोळी कुठे दिसत नाहीये. याचा कोळी समाजातल्या तरुणांनी आत्मपरीक्षण ह्याचं केलं पाहिजे की आपल्या समाजातली मुलं आणि ह्या सगळ्या
मी सगळ्या लेखकांना.